नमस्कार मंडळी, आज आपण जात आहोत शेतात. तर बघा, इकडं बाजरीचे कणसं काढून ठेवलेले आहेत आणि आता आपण घरचे सगळे कामे बाजूला ठेवून आपण जात आहोत तुरीच्या शेतात, जिथे तूर तोडण्याचं काम चालू आहे. चला तर मग खरी गावाकडची मेहनत आणि मजा तुम्हाला दाखवतो. चला आपण आता सुरू करूया. तुम्ही बघू शकता इकडं पपई लावलेली आहे आणि इथं कांदे सगळे खराब झालेले आहेत. हे बघा, तुम्हाला मी परत दाखवतो, सगळे कांदे खराब झालेले आहेत. आता आपण डायरेक्ट तुरीच्या शेतात जाऊया आणि तुम्ही बघू शकता तुरीच्या शेंगा तोडण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, गावाकडचं जीवन असंच असतं, साधं पण मेहनतीनं भरलेलं. आम्ही जसं जगतोय तसंच तुम्हाला दाखवण्याचा या व्हिडिओमध्ये एक छोटासा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर असे कंटेंट आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की साथ द्या. तर मंडळी, अशी सुरू असते गावाकडे तूर तोडण्याची खरी मेहनत. तुम्ही बघू शकता इथे दोन तीन लोक तूर तोडण्याचे काम करत आहे आणि आजूबाजूचे वातावरण पण खूप छान आहे. एका बाजूला पपई लावली लावलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला मकई आहे आणि इथं हे शेत कापून मोकळं झालेलं आहे. तर बघा, इथं हे दोघं जण तूर तोडण्याचं काम करत आहे. आता हे तूर तोडून टपात टाकतील आणि ते गोणीत भरून त्याच्यानंतर वजन केलं जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक आणि कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला अजून कुठलं शेतीचं काम मी दाखवू शकतो. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका शेतीच्या कामाबद्दल. तोपर्यंत जय जवान जय किसान.